आंबोली घाटात पायथ्याशी फुलपाखरांचे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पारपोली गावात शनिवार वीस डिसेंबर रोजी तिसऱ्या फुलपाखरू महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी नाविन्यपूर्ण पारपोली ट्री हाऊस आणि महोत्सवाच्या आकर्षक प्रवेशद्वाराचेही उद्घाटन करण्यात येणार आहे. पारपोली संयुक्त वन व्यवस्थापन समिती आणि महाराष्ट्र वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने हा महोत्सव होत असून निसर्गप्रेमींसह पर्यटकांसाठी पर्वणीच ठरणार आहे. या फुलपाखरू महोत्सवाचे उद्घाटन शनिवारी सकाळी अकरा वाजता जिल्ह्याचे पालकमंत्री तथा बंदर विकास मंत्री नितेश राणे, खासदार नारायण राणे, माजी मंत्री तथा आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे, आमदार निरंजन डावखरे, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, जिल्हाधिकारी तृप्ती बिडमिसे, कोल्हापूर मुख्य वनसंरक्षक जी गुरुप्रसाद आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. सिंधुरत्न समृद्ध योजनेचा पाठिंबा यामुळे महाराष्ट्रातील पहिले फुलपाखरांचे गाव म्हणून ओळख निर्माण झाली आहे. दोन वर्षांपासून फुलपाखरू महोत्सवाला पर्यटकांकडून तसेच निसर्गप्रेमींकडून चांगला प्रतिसाद मिळाल्याने यावर्षीही तिसऱ्यांदा फुलपाखरू महोत्सव साजरा करण्यात येत आहे. या महोत्सवाचे आकर्षक प्रवेशद्वार लक्षवेधी ठरणार आहे. तसेच फुलपाखरू पदभ्रमंती, जंगल ट्रेक, सर्व सोयींनी युक्त असलेले ट्री हाऊस तसेच तज्ज्ञ अभ्यासकांच्या मार्गदर्शनाखाली आस्वाद घेण्याची संधी मिळणार आहे. होमस्टे तसेच मालवणी संस्कृतीचे खाद्यपदार्थ, फुलपाखरू जैवविविधता पर्यटकांना मिळणार आहे. या महोत्सवामुळे गावातील विकासाला चालना मिळणार आहे. या फुलपाखरू महोत्सवाचा निसर्गप्रेमींसह लाभ घ्यावा असे आवाहन मिलिंद शर्मा, सहाय्यक वनसंरक्षक वैभव बोराटे, आंबोली वनक्षेत्रपाल प्रमिला शिंदे, देवसू वनपाल मेहबूब नाईकवडे, पारपोली सरपंच कृष्णा नाईक यांनी केले आहे. Trivikram Sawant, Konkan live breaking, Devsu Sawantwadi.
फुलपाखरांसाठी प्रसिद्ध असलेल्या पारपोली गावात मी राजेश कविटकर गाईड म्हणून काम करतोय. तर या पारपोली गावात बहु खूप असे दुर्मिळ असे फुलपाखरं मिळतात. त्यातलाच एक मलबार बँडेड पिकॉक म्हणून आहे आणि दुसरा जो सदर्न बर्डविंग म्हणून आहे, मलबार रेवण आहे. तर ही फुलपाखरं इथं जास्त भेटतात आणि या गावामध्ये येण्या जाण्यासाठी म्हणून टुरिस्टसाठी म्हणून गाडी वगैरे फिरवण्यासाठी आहे. त्याचबरोबर इथं असंख्य प्रमाणात बाहेरचे लोकं पण बघायला येतात फुलपाखरं. तर अशा या गावात तुम्ही नक्की भेट द्या.
वनपाल देवसू नायकुडे एम ए या ठिकाणी पारपोली या ठिकाणी वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी सकाळी अकरा वाजता आम्ही इथं ट्री हाऊसचं उद्घाटन करत आहोत आणि त्या मार्गदर्शनाखाली माननीय उपवनसंरक्षक मिलिंदजी शर्मा साहेब, सहाय्यक वनसंरक्षक वैभव बोराटे साहेब व आंबोली परिक्षेत्राच्या वनाधिकारी प्रमिला शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली इथं दोन ट्री हाऊस बांधण्यात आलेले आहेत. पर्यटकांच्या सुविधा, पर्यटन वाढीसाठी एक शासनाने उचललेलं पहिलं पाऊल आहे वन विभागाच्या मार्फत.
या दोन पर्यटन स्थ हाऊसमध्ये एक प्रत्येक अडीच हजारप्रमाणे भाडं असेल व या ठिकाणी तुम्हाला सर्व सुखसुविधा दिल्या जातील. आणि पर्यटनाच्या दृष्टीनं पारपोली जंगल, पारपोलीच्या धबधब्याकडे जाणारे रस्ते यांची तुम्हाला माहिती येतील. एकशे ऐंशी प्रजातीची फुलपाखरं वारंवार दिसून येतात आणि या म संधीचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा व पर्यटन वाढीसाठी पारपोलीला थोडंफार हातभार लावावं ही वन विभागातर्फे विनंती. आपण ह्या ट्री हाऊसच्या बुकिंगसाठी संयुक्त वन व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सन्माननीय होमस्टेधारक तसेच ट्री हाऊसमध्ये जर आपणाला बुकिंग करायचं झालं तर वनपाल देवसू, वनरक्षक देवसू यांच्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर कॉल करून तुम्ही बुकिंग करू शकता आणि या निसर्ग संधीचा लाभ घ्यावा अशी कळकळीची.
नमस्कार, मी पारपोली सरपंच आपल्याला निमंत्रण देतो आहे की आमच्या गावामध्ये दोन ट्री हाऊस बांधलेले आहेत आणि ते ज्या दोन ट्री हाऊसमुळे गावाचं नाव कुठंतरी दूर जाणार आहे, आपल्या बा देशाच्या नकाशात जावं अशी आमची इच्छा आहे. आणि त्याच्यासाठी फॉरेस्ट डिपार्टमेंटने खूप मदत केली. तशीच त्याला हे ट्री हाऊस बांधण्यासाठी दीपकभाई केसरकर यांनी फंड दिला सिंधुरत्न योजनेतून, त्यामुळे ही दोन ट्री हाऊस तयार झाली आणि याच्या पुढेही अजूनही सुधारणा व्हावी. आणि गावामध्ये सहा होमस्टे केले, त्या होमस्टेमध्ये सुद्धा तुम्हाला तशी राहण्याची योग्य सोय केलेली आहे, जेवण वगैरे सगळी उत्तम सोय आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि त्याच्यासाठी या उद्या वीस तारखेला होणाऱ्या उद्घाटन सोहळ्याला सगळ्यांनी यावं अशी आमची सर्व सर्वांच्या कमी कमिटीतर्फे आणि गावातर्फे मी आपल्याला आगा निमंत्रण देतो आहे. नमस्कार.